शहापूर तालुक्याच्या तानसा येथे त्रिपुरारी पौर्णिमा महोत्सव गंगा महायाग. परमपूज्य श्री रामनाथजी महाराज यांच्या 290वा संजीवन समाधीस्थ दिन आणि त्रिपुरा पौर्णिमा निमित्त 3 दिवसीय त्रिदिनात्मक पंचकुंडात्मक गंगा महायाग या यज्ञाचे आयोजन परमपूज्य सद्गुरू अलकनाथजी महाराज यांच्यामार्फत आयोजन करण्यात आले होते. महायाग यज्ञासोबत भजन, कीर्तन व सोबत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात परिसरातून शेकडो भाविकांनी आपल्या श्रमदानातून सेवा दिली. तर या महोत्सवासाठी अनेक मंत्री, आमदार, खासदार यांनी भेट दिली. कार्यक्रम प्रसंगी ठाण्याचे भाजपचे आमदार संजय केरळकर यांनी भेट दिली असता त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील घरत यांनी.
आज येथे तुम्ही त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्तानं बाबांच्या आश्रमात भेट द्यायला आलात.
नाही, अतिशय परमपूज्य रमणनाथजी महाराजांची समाधी आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने आज माझा हा फार मोठा योग महाराजांमुळेच आला आणि अतिशय पवित्र आणि जागृत अशी ही भूमी जी आहे त्याच्या स्पंदनावरूनच लक्षात येतं असल्यामुळे या ठिकाणी शेकडो शेकडो म्हणजे 200-250 वर्षाच्या पेक्षाही जास्त वर्ष या ठिकाणी तप आहे, साधना आहे, तपश्चर्या आहे आणि या माध्यमातूनच ऊर्जा मिळत असते. या त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने 3 दिवसामध्ये असंख्य अगणित नागरिक जे आहेत, भक्तगण आहेत, ते येतात आणि या शक्तीच्यामुळेच माणूस त्याचं जीवन सुकर करू शकतो, समाज एकत्रितपणे विकासाकडे वाटचाल करू शकतो. परंतु त्याच्यासाठी हा आशीर्वाद देखील फार महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे मला अतिशय आनंद आणि समाधान या भूमीवर येऊन वाटतं.
अरे
30,000वा दिवस
अरे
येणाऱ्याचे 8,000 लोक पाठवतात.